गाड्या सुपर फास्ट धावताय आणि बघा आदतचा रणसंग्राम, चिलापिलांचा रणसंग्राम चालू आहे.
गाडी किती सुंदर, अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहे.
आणि लढत लढत लढत, निर्विवाद वर्चस्व.
अशी गाडी सर्जा.
तीन गाड्या सुपर फास्ट धावताय आणि बघा आदतचा रणसंग्राम, चिलापिलांचा रणसंग्राम चालू आहे.
गाडी किती सुंदर, अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहे.
आणि लढत लढत, निर्विवाद वर्चस्व.
कशी गाडी
दोन सुटला. सुंदर अशी लढत चालू आहे. दोन गट क्रमांक दोन मध्ये
सुंदर अशा गाड्या पळत आहे.
सुंदर अशी लढत आणि लढत
पब्लिक सुंदर शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व.
आठ गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
आठ गाड्या पळत आहेत. आठ गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पब्लिक सरा की माग सर, माग सर. सुंदर अशी गाडी पळते आणि आज सुंदर अशा गाड्या पळत आहेत. कोणी कुठूनही पळला, बैलात रग पाहिजे, धमक पाहिजे. निर्वाद वरच्या गट क्रमांक दोन सुटला.
सुंदर अशा आठ गाड्या पळताय.
या मैदानाचा गट क्रमांक दोन सुटला आणि लढत कोण कुणाला कमी नाही. पटेल मुन्ना पळतोय.
कमी कमी
सुंदर अशी गाडी.
पल्याड सोन्या, आल्याड मुन्ना.
कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही.
लढत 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 लढत
लढत लढत लढत ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व असा पाहिजे तसा पाहिजे आहेत. पाय पब्लिक माग सरा. पहा सुंदर अशा गाड्या पळत आहेत. चिली बिलीचा खेळ निसता ड्रायव्हर चालत नाही, ड्रायव्हरचा चालक शेवट पळत होता.
निर्विवाद वर्चस्व.
कशा क्रमांक दुसऱ्या चार सुटला. सुंदर अशी सुंदर अशी लढत चालू आहे. आठ गाड्या पळत आहेत, सुंदर अशा गाड्या धावत आहेत.
ड्रायव्हरचा चालाकपणा पा, ड्रायव्हर कशी गाडी आणतोय. निस्ता बैल पळून चालत नाही, त्याचा जोडीदारही तसा लागतो. तोला मोलाचा. सुंदर अशी गाडी पळाली.
आणि निर्णय गेला थर्ड अंपायर कडे.
निकाल गेला थर्ड अंपायर कडं.
दगड मार त्यांना.
सुटल्या गाड्या, सुटल्या सुटल्या. गट क्रमांक पाच सुटला दुसऱ्याचा आणि दुसऱ्याचा गट क्रमांक पाच पळतोय. सुंदर अशा दोन गाड्यांमध्ये लढत आणि लढत झाली. निकाल
गाड्या सुटल्या.
तीन ला बाप्पू पाटील वागडो, चार ला
गाड्या सुटल्या. जीवाचा तुमचा जीवाचा.
पाच ला जयमल्हार ग्रुप,
गाड्या दोन गाड्या पब्लिक पळा.
सहा नवरदेव, सातला जगताप बोरस आणि आठ ला कुंदेश्वर प्रसन्न.
पब्लिक सांभाळून जीवाची काळजी घेऊन उभं राहा. पा सुंदर अशी गाडी पळते भस्मासूरची गाडी. अय, अय, सुटल्या गाड्या सुटल्या. या मैदानाचा गट क्रमांक सात सुटला दुसऱ्याचा.
सारखा गाड्या आल्या, सारखा बाजू सारखा जरा. तास एक क्रमांक सारखा बाजू तासातली गाड्या आल्या, अडचण नका येऊ दे कोणाला. गाड्या सुपर फास्ट सुटल्या गाड्या, जरा बाजू सारखा.
सुपर फास्ट गाड्या धावतायत.
सुंदरशी अशी गाडी सुटली,
शुभम ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व.
सुंदर
क्रमांक आठ चा विजेता.
आठ गट क्रमांक आठ मध्ये आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण कोणाला कमी क- समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. ड्रायव्हरचा चालकपणा बघा, ड्रायव्हर कशी गाडी आणतोय.
सुंदरशी अशी लढत चालली बघा, सुंदरशी अशी लढत.
शेवट शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा निर्विवाद वर्चस्व. वा, काय गाडी आणली ड्रायव्हर.
ओ, गाडी आली.
कडक निर्णय घ्या. अशा माणसं ठेवा मध्ये, तर कोणीच पब्लिक मध्ये नाही आला पाहिजे.
गट क्रमांक नऊ सुटला.
गाड्या पाटल्या, दोन गाड्या बाजूला सारखा, दोन गाड्या बाजूला सुटल्या, अंगावर गाडी येतील, गाडी अंगावर येतील.
एकच गाडी पळतीये. निर्विवाद वर्चस्व.
पुढे बघा, मागच्या गाडीकडे त्यांना गाडी.
गट क्रमांक दहा पोहतोय. आता दहा चिल्या पिलांचा रणसंग्राम चालू आहे.
ओ गाड्या आल्या सारखा, जरा गाडीकडे लक्ष द्या, गाड्या फाटल्या दोन गाड्या फाटल्या.
पात्र सुंदर अशी गाडी पोहतीये. एकच गाडी निर्विवाद वर्चस्व.
ओ, गाडी आली, ओ, टाक चल दंड टाक. मागची गाडी पाय ना, बांगुऱ्या म्हणा, समजतं का तुला?
अरे काय जीव देऊ राहिला ना.
ओ आत येऊ नका. ओ इकडे बघा, ओ मैदान मैदान घ्या.
गाड्या सुटल्या, आठ गाड्या पळत आहेत.
ओ सारखा पुढचे पुढचे सारखा गाड्या आल्या सारखा, गाड्या दोन गाड्या सुटल्या बाजूला, गाडी फाटली एक बाजू सारखा.
सुंदर अशा गाड्या, आठ गाड्या पळत आहेत. अरे सुंदर अशी गाडी पळते.
सुंदर
गाडी निर्विवाद वर्चस्व.
सुंदर गाडी पळाली.
शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व.
ओ गाड्या बघा मागचे
निर्णय थर्ड अंपायर कडे. नाही नाही, लगेच नाही निकाल द्यायचा. तिकडचा कॅमेरा बी चेक करून घ्या.
त्यांचं.
सुटल्या दुसऱ्या बाजूला गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या,
माग सारखं आत येऊ नका, ओ आत येऊ नका. ओ इथलं सारखं, ओ बैलाला बैल बाहेर घ्या.
गाड्या सुटल्या, आठ गाड्या पळत आहेत.
ओ सारखं पुढचे पुढच्या सारखा गाड्या आल्या सारखा गाड्या दोन गाड्या सुटल्या बाजूला, गाडी फाटली एक बाजू सारखा.
सुंदर अशा गाड्या, आठ गाड्या पळत आहेत. अरे सुंदर अशी गाडी पळते.
सुंदर
गाडी निर्वाद वर्चस्व.
सुंदर
शेवट कधी बी कोणी पाहते.
गाड्या सुटल्या.
गट क्रमांक सात सुटला आणि गट क्रमांक सात मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
गाड्या सुटल्या आणि सुंदर अशी लढत चालू झाली. आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे.
कोण होणार गट क्रमांक सातचा विजेता?
सेमीसाठी पात्र अशी ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये आणि बैला बैलामध्ये लढत चालू.
मी निर्विवाद वर्चस्व.
निर्वाद वर्चस्व. आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. ए पब्लिक सराकी माग. सुंदर अशा आठ गाड्या पळतात, आठ गाड्यांचा रणसंग्राम. ओहो का गाड्या पळत आहेत पब्लिक, माग सरून आनंद घ्या. वा ड्रायव्हरचा चालाकपणा, पहा ड्रायव्हर कशी गाडी आणतोय. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा निर्विवाद वर्चस्व. अरे डन टोकणार, तिकडे कुस्त्या चालू आहेत. आठ गाड्या धावतायत, आठ गाड्यांमध्ये लढत चालू आहे. ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये, बैला बैलामध्ये लढत चालू आहे. पहा कशी गाडी आणतोय ड्रायव्हर. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरनी चालाकपणा आणि गाड्या सुटल्या आणि सुंदर अशी लढत चालू आहे.
प्रसन्न आणि आठला सिद्धिदाता प्रसन्न पोहतोय.
गट क्रमांक किती? नऊ आहे ना?
हा गट क्रमांक दहा पोहतोय.
गट क्रमांक दहा पळतोय. सुंदर अशा गाड्या पळतायत.
दहा मध्ये सुंदर, दहा मध्ये सुंदर कोणी मारला?
पहा गाड्या पळतायत. ओहो क्या बात आहे.
आठ नंबर तासावरचे पक्षक जिगरबाज बैलाचा मैदानी खेळ.
अ किरण येला मागर येला माग. अय अरे पुढं व्हाय रे काय ना पुढं.
तिकडे शंभू पळतोय. एक नंबर तासावरची गाडी, याला म्हणतात पकड्या. एक गाडी, दोन गाड्या सुपरफास्ट बाहेर, तीन गाड्या पळताय.
निघ बाजूला,
अटीतटीची लढत, जिगरबाज बैलाचा मर्दानी खेळ. नुसता ड्राय बैल पाहून चालत नाही, ड्रायव्हर सुद्धा चलाक लागतोय. सचिन भाऊ करमोड यांचा निर्विवाद वर्चस्व आहे.
अरे गेले दोन चार गेले.
एक गाडी सुपरफास्ट बाहेर.
अ समोरचे पब्लिक.
बघा कशा गाडी पळताय.
अ संभा शेलार, संभा शेलार पब्लिक बाजूला करा.
खेळ चिली पिलींचा.
संभा शेलार.
सुंदर अशी गाडी पळते.
अ पब्लिक
सम्राट आणि याचे सुंदर अशी.
नंबर.
अरे बाप, निर्वाद वर्चस्व, ड्रायव्हरचा चालकपणा आणि निर्वाद वर्चस्व.
अशी गाडी पळतीये, एकच गाडी पळतीये आणि निर्विवाद वर्चस्व.
गणेशपूर. तास क्रमांक सहा कुमारी मायरा भूषण पाटील रांजणगाव यांचा चिक्याबाई. तास क्रमांक सात किंग मेकर नितीन पाटील बाळासाहेब पाटील आणि तास क्रमांक आठ
अ गाडी आली, गाडी आली. अ बावल्यासारखा बावल्यासारखा. अरे अरे सरका सरका, गेला रे गेला रे. आई गाडी पा रे गाडी. अ गाडी पा गाडी पा.
तास क्रमांक आठ श्री चक्रधर स्वामी प्रसन्न.
बघा भाऊ, त्या तिकडे चार पाच जण सापडले, टांग्या खाली जरा लक्ष राहू द्या. काय काय आहे माहिती आहे का, कोणाकडे पैसे नाही आहे आणि ज्याच्याकडे पैसे आहे त्याने बिंदास मध्ये फिरा, पण इकडे पंच कमिटीकडे येऊ नका. अय आवाज नका करा, ए, इकडे बैल घाबरतील रे.
जाऊ द्या.
हा चला गाडी बाजू घ्या. तास क्रमांक बाराचा निकाल. हो सरकार ओ हो बंद
अ गाडी आली, गाडी आली, गाडी आली. अरे मेला मेला मेला.
ओ सरकार गाडी आला, गाडी आला, ओ गाडी आला सरकार, ओ गाडी आला रे सर. ए सोनू गाडीकडे लक्ष दे सोनू, गाड्या सुटल्या.
अतिशय सुंदर गाड्या सुटल्या आहे.
सुंदर अशी लढत चालू झाली.
ओ पब्लिक दोन मिनिटं.
गाडीकडे लक्ष द्यायचं पंच कमिटी, पंचांनी लक्ष द्यायचं गाडीकडे, पंचांनी लक्ष द्यायचं गाडीकडे.
तू थांब.
पंचांनी सुंदर अशी लढत झाली. लक्ष द्यायचंय विठ्ठल गाडीकडे लक्ष द्यायचं रे. ए सोनू गाडीकडे लक्ष दे सोनू, गाड्या सुटल्या.
अतिशय सुंदर गाड्या सुटल्या आहे.
सुंदर अशी लढत चालू झाली.
पब्लिक दोन मिनिटं.
गाडीकडे लक्ष द्यायचंय पंच कमिटी, पंचांनी लक्ष द्यायचंय गाडीकडे, पंचांनी लक्ष द्यायचंय गाडीकडे.
तू थांब.
पंचांनी सुंदर अशी लढत झाली. गाडी फाटली, ए गाडी फाटली, एक गाडी फाकली, एक गाडी फाकली. मागे सरका, मागच्या गाडीवर लक्ष द्या, गाडी माग गाडी आहे. सुंदरशी अशी लढत, सुंदरशी
मालिक बाबा प्रसन्न लोण पिराचे. तास क्रमांक सात भूषण आगरे चाळीसगाव आणि तास क्रमांक आठ नवनाथ बाबा प्रसन्न शिंदे जिगर बडणेकरांचा बादल. आघाडा क्रमांक एकोणावीस दुसऱ्याचा ड्रायव्हर शिर्डी.
गाड्या सुटल्या,
तीन ला
ओ मध्ये नका माय घाला रे, मागे सरकार आहे.
तीन ला कालभैरव प्रसन्न चाळीसगाव सखाराम जाणे शक्ती आणि सोन्या.
गाड्या सुंदर अशी लढत. गाड्यावर लक्ष ठेवा,
चार ला चार ला चव्हाण बंधू निरा मयूर फॅन्स क्लब.
गाडीवर लक्ष ठेवा, मागे गाडी आली. सरका ओ सरका माग, गाड्या सुटल्या, गाडीवर लक्ष घालायचंय. गट क्रमांक आठ येतो आदतचा, गट क्रमांक आठ येतो आदतचा.
गाड्या सुट
आदतचा गट क्रमांक एकोणावीस सुटला.
गर्दी बाजूला.
सुंदर अशा गाड्या पळत आहे आणि
अरे पब्लिक बाजूला सारखा.
सुंदर अशी गाडी रेषेवरचे रेषेवरचे सारखा बाजूला. सुंदर अशी लढत चालू आहे.
दोन जण.
वीस पळतोय.
अरे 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 पब्लिक मागे सारखा आहे पब्लिक. ओ म्हणजे दादा के पिताजी पीछे आ जाओ. ओ गाडी पाहून घ्या, गाडी गाडी बघा गाडी.
सोडा.
सुंदर अशा आदत वासर पळाले आणि एक सुंदर आता ओ पूर्ण रांगोळ्या टाकायच्या येतोय गट हा, व्यवस्थित लक्ष द्या.
सुटला. क्रमांक एकवीस सुटला.
ओ समोरची पब्लिक बाजूला सारखा, समोरची पब्लिक, समोरची पब्लिक बाजूला सारखा, समोरची पब्लिक सोमा.
सुंदर अशी गाडी पळते. टाक टाकला मागून टाक.
ए अरे वाजता एमटी गाडी येते. अरे दादा
गट क्रमांक बावीस सुटला.
समोर कोणी उभं राहू नका, जर चेनला घालला मागे सरका.
बघा कसं पळतोय गावठी.
गाडी मागून पुढे ती एक बाजू सरका, मागे गाड्या लक्ष द्या, मागच्या गाडीवर, मागच्या गाडीवर लक्ष घाला.
बघा सुंदर अशी गाडी पळते. निकाल. राहुल भाऊ, राहुल भाऊ खाली उतरा,
उतर.
गाड्या गाड्या सुटल्या, गाडीवर लक्ष द्यायचंय.
बघा सहकार्य करा. आपण महाराष्ट्रामध्ये पोहोचतोय.
एक गाडी बाहेर गेली, बाद झाली आहे.
गट क्रमांक तेवीस पळतोय. आझादचा गट क्रमांक तेवीस पळतोय.
गाडीवर लक्ष ठेवायचंय जरा, मागून मागच्या गाडीवर लक्ष ठेवायचंय.
लढत लढत आणि लढत झाली.
अरे अरे अरे
हे बघा ऋषी भवनला तास माहित नाही आणि बक्षीस घ्यायला आले इथं.
पळतोय.
गाड्या सुटल्या, गाडीवर लक्ष घालायचंय.
सुंदर अशा गाड्या पळताय. चोवीस मध्ये सुंदर अशी लढत. एकच गाडी पब्लिकने, एकच गाडी मोकळी पळते.
हो मागची गाडी, मागून गाडी आली, मागून गाडी आली रे, गाडी आली मागून, गाडी आली मागून, लक्ष घालायचं गाडीवर.
सुंदर अशी गाडी पळाली.
आत पाहता निसते.
शेवटचा गट, गट क्रमांक बावीस सुटला.
आणि भरपूर भरपूर असे.
एकाने तिघांचं वाटोळ केलं. एकच गाडी शिस्तबद्ध पळतीये.
अरे तिच्या आधी
अरे रे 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 रे.
गटच्या गट, थांब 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 थांब.
ओ गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, आली. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. हो दोन दात दोन दात मध्ये सुंदर अशी गाडी पळत आहे आणि सुंदर अशी गाडी पळाली. लढवाल्यांचा बकासूर सुंदर असा पळाला. नाही बोल ना. बैलगाडा मालकांनी लक्ष द्यावं इकडं. ज्यांच्या गाड्या खाली गेल्या आहे, ज्यांची
सुंदर अशी एक गाडी सुपरफास्ट बाहेर गेली. पब्लिक बाजूला सरका, सरका माग. पब्लिकला बघा कशी गाडी पळती.
गाडीवर लक्ष घाला, मागून गाडी येते, आत जाऊ नका, गाडी येते मागून.
लढत लढत.
ड्रायव्हर पडला, ड्रायव्हर पडला, गाड्या
मालकाचं हार्दिक अभिनंदन आणि निकाल गेला थर्ड अंपायरकडे. दोन दिवसात कळवू तुम्हाला.
सुटला गट क्रमांक अठरा सुटला.
सुंदर सुंदर अशी गाडी पळाली. हो, आता तुमच्या तिथं याचा लाईव्ह आल्याला सांगा. अहो तो सातारा निकाल दाखवा त्यांना लाईव्ह.
अठरा वाल्या गाड्या
इकडे लक्ष घाला, आत कोणी जाऊ नका. सुपर फास्ट गाड्या सुटले, गाडीवर लक्ष घालायचं, आत जाऊ नका. सरकार पब्लिक, जोरात गाड्या सुटले, लक्ष घाला मागच्या गाडीवर, गाडीवर लक्ष घाला पब्लिक. सुंदर अशी गाडी फाटली, मागच्या गाडीवर लक्ष घाला, मागच्या गाडी
गाडी सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर
अशा गाड्या पळताय, पब्लिक लक्ष ठेवा.
गाडीवर लक्ष ठेवा, गाडी फाकली आहे,
याला म्हणतात
मागच्या गाडीवर लक्ष ठेवा.
ठेवा. गेला.
अरे लाईव्ह चालू आहे ना.
सुटल्या, गाड्या सुटल्या. सुंदर अशी लढत चालू आहे बघा.
ची मायचा भोसडा यांची भाव करायचा.
सुंदर अशी एकच गाडी पळते. निर्वाद वर्चस्व. परत एकदा बारीक ड्रायव्हर. सुंदर अशी गाडी चालवली स्वतः मालक शिवम पाटील चाळीसगावकर.
एक गाडी बाहेर गेली सुपर फास्ट अशी, सहा सात गाडी रंग सणा रंगराम चालू.
गडा क्रमांक बावीस पळतोय.
गाड्या बघा, गाडी मागून येते, आत येऊ नका, गाडी माग गाडी येते, आत घुसू नका.
गडा क्रमांक बावीस आणि निर्वाद वर्चस्व.
गाडी बाहेर, गाडी बाहेर येते मागे सारखा, गाडी बाहेर येते मागे सारखा.
कोणती?
अय आवरा पटक्यात. अय भाऊ चला त्या सेमी काढा पटापट.
सुटला सेमी क्रमांक एक सुटला. सेमी एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आठ गाड्यांमध्ये दोन गाड्या बाद झाल्या, एक गाडी बाद झाली, चार गाड्यांमध्ये लढत. आणि पब्लिकने बघा कशा दुरडा होतोय. सुंदर अशी गाडी पळतीये, गावरांची गाडी,
सुंदर अशी गाडी पळते.
गाडी पळाली.
ओ चला, ओ तासातले येणारे जरा बाजूला सरका. तासातले येणारे.
सोडा पंच सेमी क्रमांक दोन सोडा. सुटला सेमी क्रमांक एक सुटला. सेमी एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आठ गाड्यांमध्ये दोन गाड्या बाद झाल्या, एक गाडी बाद झाली, चार गाड्यांमध्ये लढत. आणि पब्लिकने बघा कशा दुरडा होतोय. सुंदर अशी गाडी पळतीये, गावरांची गाडी,
सुंदर अशी गाडी पळते.
दोन सुटला आणि सहा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत, एक गाडी बाद झाली, पाच गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
ओय मध्ये कोण आहे? ए लाला
लढत आणि कोण होणार दुसऱ्या गुलाचा मानकरी?
लढत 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 लढत. मुन्ना
निर्विवाद वर्चस्व अनुदाना दिघेकर प्रसन्न रुस्तम ग्रुप गोंडगाव ऋषी पानगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
तिसरा सेमी सुटतोय.
ही गाडी फायनलला पात्र झाली आणि गुलाबाची मानकरी झाली. सुंदर असा बैल पळाला, उजवीला पळाला बालाजी भाऊ कोळी, अजय भाऊ घोरपडे यांचा मुन्ना पळाला आणि डावीला पळाला ओम साईराम प्रसन्न रुस्तम ग्रुप गोंडगाव, योगेश भाऊ गोंडगाव, पवन भाऊ गोंडगाव. सेमी क्रमांक दोन सुटला आणि सहा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत, एक गाडी बाद झाली, पाच गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
ओय मध्ये कोण आहे? ए लाला
लढत आणि कोण होणार दुसऱ्या गुलाचा मानकरी?
लढत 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 लढत. मुन्ना
निर्विवाद वर्चस्व अनुदाना दिघेकरांचं नीट तीन पळतोय. सहा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कोण चालू आहे?
ओ ओ मामू, अरे
काही गाड्यांमध्ये लढत चालू आहे. एक गाडी बाद, एका बरोबर दुसऱ्याचंही नुकसान झालं. चार गाड्या पळत आहेत, चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत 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 आणि लढत झाली.
लढत झाली पण यांनी यांची काशी केली राहिली इथं.
इथं उभं राहा लाडून,
हा पंचमंडळी इथं उभे राहणार यार, तिथं काय करू राहिले तुम्ही सगळ्यांनी सगळे?
आपले इथं उभं राहा.
हा दोन चार मंडळी तिकडे जा पंच कमिटी.
ओ सुटला सेमी सुटला.
सेमी क्रमांक तीन सुटला. आजचा सेमी तीन पळतोय. सहा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कोण चालू आहे?
ओ ओ मामू अरे
काही गाड्यांमध्ये कशी लढत चालू आहे. एक गाडी बाद, एका बरोबर दुसऱ्याचंही नुकसान झालं. चार गाड्या पळत आहेत. चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत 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 आणि लढत झाली.
सुटल्या गाड्या सुटल्या.
गट सेमी क्रमांक चार सुटला. आदत
सुंदर अशा दोन गाड्या फुटलेल्या आहेत. सुंदर
चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे आणि चार गाड्यामध्ये कोण कोणाला कमी नाही.
आड्याला बकासूर, पड्याला हात.
भस्मा आणि अंगात लढत चालू आहे.
सुंदर
एक अरे मागे सरकार लगेच तासावर गेले तुम्ही. सुंदर अशी गाडी.
थोडी शांतता जरा.
ओ पब्लिक जरा बाजूला सारखा.
हा, या साईडने चालू द्या, पूर्ण त्या साईडने दाखवा पहिले एकदा. आणि चार गाड्यामध्ये कोण कोणाला कमी नाही.
आड्याला बकासूर, पड्याला हात.
भस्मा आणि अंगात लढत चालू आहे.
सुंदर
या दोन गाडी सामना निकालात दिलेला आहे. सेमी क्रमांक चारचा निकाल.
ओ चला चला.
दुसऱ्याचा सेमी क्रमांक एक सुटला.
ओ पब्लिक
ए पब्लिक, ए पब्लिक, ए तुमच्या आईची गाड तुमच्या सरकार बाबा.
बोला.
दीपक भाऊ निकाल दिला गेलाय. कोणी काही आणो निकाल दिला गेलाय. नसल मान्य नका भाऊ, बळजबरी कोणाला नाही दादा. दोघा बाई या दोन गाडी सामना निकालात दिलेला आहे. सेमी क्रमांक चारचा निकाल.
ओ चला चला.
दुसऱ्याचा सेमी क्रमांक एक सुटला.
ओ पब्लिक
ए पब्लिक, ए पब्लिक, ए तुमच्या आईची गाड तुमच्या सरकार बाबा.
हो.
का खायचं का तुझं इथं?
सेमी दोन सुटला, सेमी दोन, दुसऱ्याचा सेमी क्रमांक दोन पळतो.
गाड्या
एकच गाडी पळते, सुंदर लढत लढत झाली.
लढत झाली. ज्यांना पंच दुसऱ्याचा सेमीतील वळून घ्या माग लगेच. हॅलो, ताकद तीन सुटला. आठ पायाचा मळा आहे, काही होऊ शकत. सुंदर अशा गाड्या पळताय. लढत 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 झाली. अडीकडे कॅडबरी, पलीकडं जम्मनवाडीकर. लढत झाली. बरोबर. सुंदर असं नियोजन चाळीसगाव पंच कमिटीकडनं. जवळपास आदतचे चोवीस मागासारखा गाड्या सुटल्या. या मैदानातील दुसराचा सेमी क्रमांक तीन सुटला. आठ पायाचा मळा आहे, काही होऊ शकत. सुंदर अशा गाड्या पळताय. लढत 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 झाली. अडीकडे कॅडबरी, पलीकडं
पंचांचा निर्णय अंतिम राहील, मध्ये कोणी तोंड घालू नये.
हो, सुटल्या गाड्या बाजूला सारखा.
गाड्या फायनलचा फेरा सुटला आणि सात गाड्यांमध्ये लढत आहे.
सुटल्या. सुंदर गाड्या मैदानी खेळ. लढत लढत झाले. गाड्या पार पडले.
मालकांनी
चला पब्लिक, गाडा मालक नकुल परदेशी, नकुल परदेशी. चला गाडा मालक स्वतः स्वतःच नुकसान करून घेतलं.
हो, ट्रॅक्टरवरची पब्लिक खाली करा. हो, एक मिनिट बंद करा ते बरं, ट्रॅक्टरची पब्लिक खाली करा.
गाडा मालक स्वतः स्वतःच नुकसान करून घेतलंय.
थांबा पब्लिक, शांत करा.
पब्लिक थांबा. ए, उतरा ना खाली आता रे. चला उतरा. सुटल्या.
फायनलचा फेरा सुटला आणि सात गाड्यांमध्ये लढत आहे.
सुंदर गाड्या मैदानी खेळ. लढत लढत झाले.